महात्मा ज्योतिबा फुले रहिवासी संघ शहाड विभाग संयुक्त जयंती महोत्सव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. विशेष करून mahabodhi महाविहार याच्या देखाव्याने लोकांचे लक्ष वेधले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती उत्सव आपण साजरा करतो.
अरे अरे ए याला इथं बोल.
त्यामध्ये जे बौद्धगया महाविहाराच्या बद्दल जे आंदोलन चालू आहे देशामध्ये, भारतामध्ये, तर त्या संदर्भामध्ये आपण हा देखावा इथं केलेला आहे. तर त्याच्यापासून लोकांना जनजागृती झाली पाहिजे. कारण अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती देखील इथं साजरी आपण केली. बारा तारखेला बौद्ध विहाराच्या जे आंदोलन चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण इथं भिक्षू संघाला घेऊन आलो. शहाड शहाड स्टेशनपासून तर या विहारापर्यंत, महात्मा फुले चौकापर्यंत आपण जे विहार बांधलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते विसर्जन केलं त्यांचं. भिक्षू संघाने पण आपल्याला चांगल्या तऱ्हेने इथं मार्गदर्शन केलं. आणि सत्तावीस तारखेला कलेक्टर ऑफिसवर फार मोठा मोर्चा आपण इथं काढलेला आहे. आज देखील मुंबईमध्ये एक मोर्चा निघाला. तो मोर्चाच्या संदर्भात मी टी व्हीला बघितलं, त्या मोर्चाला अडवण्यात आलेला आहे. पण आपण सत्तावीस तारखेला, येणाऱ्या सत्तावीस एप्रिलला आपण जो मोर्चा काढणार आहोत, कमीत कमी ठाण्यामध्ये पूर्ण रस्ते पॅक कसे होतील असं अशा तऱ्हेने आपण ते मार्गदर्शन सगळीकडे चालू आहे आणि त्याचा प्रचार देखील पूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. याकरता येणाऱ्या मी सगळ्या सगळ्या बांधवांना म्हणून सांगतो की येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपण त्या मोर्चामध्ये सगळेजण सामील व्हायला पाहिजेत. कारण ज्या मनुवाद्यांनी ज्या बौद्धगयावर कब्जा केलेला आहे ते त्यापासून आपल्याला सुटका करून घ्यायची आहे. आणि जे ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेला आहे हिंदू धर्माचा किंवा मनुवाद्यांचा, त्याच्यापासून आपण त्यांना मुक्त केलं पाहिजे. त्याकरता महात्मा ज्योतिबा फुले रहिवासी संघातर्फे आपण हे इथं देखावा देखील केलेला आहे, लोकांना जनजागृती केलेली आहे. आणि आज आता थोड्याच वेळात आपली मिरवणूक इथून निघा निघून आपण त्या निवडणुकीचं विसर्जन देखील याच ठिकाणी करणार आहोत. एवढं बोलतो, इथं थांबतो. जय भीम.